वर्चस्व वादातून पंचवटी परिसरात गोळीबार, सराईत गुन्हेगारांच्या टोळ्यांमध्ये टोळीयुद्ध भडकले. पेठ रोड परिसरातील सराईत गुन्हेगारांच्या दोन टोळ्यांमध्ये मध्यरात्री टोळी युद्धातून थेट गोळीबार झाल्याची घटना घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. याबाबत पंचवटी पोलीस ठाण्यात पोलिसांनी फिर्याद दिली होती. दोन्ही टोळीतील गुन्हेगारावर गुन्हे दाखल केले आहेत. विशेष म्हणजे याच टोळीतील गुन्हेगारांनी काही दिवसांपूर्वी देखील गोळीबार करीत आपली दहशत पसरवली होती. जामिनावर बाहेर येताच पुन्हा गोळीबार केल्याने परिसरातील नागरिकांमध्ये मोठी दहशत पसरली आहे. या घटनेची माहिती मिळताच पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक गजेंद्र पाटील यांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. नाशिकमध्ये गोळीबाराच्या घटना सातत्याने घडू लागल्या आहेत. उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये वर्चस्व वादातून दोन टोळ्यांमध्ये गेल्या आठवड्यात गोळीबाराची घटना घडली होती. ही घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा पंचवटी परिसरात टोळी युद्धातून गोळीबाराची घटना घडली आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात पुन्हा एकदा खुनाचे सत्र सुरू होणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. यावर पोलिसांनी वेळीच कडक पावले उचलत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या नाहीत तर नाशिक पुन्हा रक्तरंजित झाल्याशिवाय राहणार नसल्याची भीती व्यक्त केली जात आहे. बुधवार दिनांक 23 रोजी मध्यरात्री 1:30 ते 2 वाजेच्या सुमारास संशयित आरोपी विकास उर्फ विकी विनोद वाघ, वय 26, राहणार मरीमाता मंदिराच्या पाठीमागे, पाट किनारी, पेठ रोड, ऋषिकेश गणेश परसे उर्फ बाबा, वय 22, राहणार कुमावत नगर, जॉगिंग ट्रॅकजवळ, पंचवटी, जय संतोष खरात, वय 20, राहणार शेषराव महाराज चौक, फुलेनगर, पेठ रोड, जय मोरे उर्फ टिंगरी, तुंड्या दादू, पूर्ण नाव माहीत नाही, आणि त्यांचे इतर 4 ते 5 साथीदार यांनी फिर्यादी सुमित दयानंद महाले, वय 21, राहणार मुंजोबा चौक, फुलेनगर, पेठ रोड, मूळ राहणार गिरणारे, नाशिक यांच्या चाळीखाली येऊन त्यांना शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. तसेच या संशयितांनी महाले यांच्या घरावर दगडफेक करून त्यांना जीवे मारण्याच्या उद्देशाने गावठी कट्ट्यातून गोळीबार करीत आपली दहशत माजवत निघून गेले. दैव बलवत्तर म्हणून यात गोळी कोणालाही लागली नसल्याने जीवितहानी टळली आहे. तर याच प्रकरणी दोन्ही टोळीतील सदस्यांनी एकमेकांवर बिअरच्या बाटला फेकत परिसरात दहशत निर्माण केली म्हणून संशयित रोहित खंडू गांगुर्डे, राहणार विजय चौक, फुलेनगर, पेठ रोड, पंचवटी याच्यासह त्याच्या टोळीतील प्रेम दयानंद महाले, सुमित दयानंद महाले, राहणार मुंजोबा गल्ली, फुलेनगर, प्रेम संतोष मिरके, तसेच विरोधी टोळीतील संशयित विशाल उर्फ शैलेश चंद्रकांत भालेराव, वय 20, राहणार मधुबन कॉलनी, पंचवटी यांच्यासह त्याच्या टोळीतील विकी विनोद वाघ, मरीमाता मंदिराच्या पाठीमागे पेठ रोड, ऋषिकेश गणेश परसे उर्फ बाबा, कुमावत नगर जॉगिंग ट्रॅकजवळ पंचवटी, जय संतोष खरात, शेषराव महाराज चौक, पेठ रोड, जय मोरे उर्फ टिंगरी, तुंड्या जाधव आणि त्याचे इतर 8 ते 10 साथीदारांविरोधात पोलीस कर्मचारी राजू गुंजाळ यांनी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. या दोन्ही टोळीतील सदस्य फरार झाले असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. विशेष म्हणजे 11 मार्च 2023 रोजी विशाल संजय महाले या युवकाचा मुंजोबा चौक येथील घरावर मध्यरात्री प्राणघातक हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्यामध्ये देखील गोळीबार करण्यात आला होता. मात्र गोळीबाराच्या घटनेतून विशाल हा वाचला होता. तर जाब विचारण्यास गेलेल्या विशालच्या आई उषा संजय महाले यांना गोळी लागल्याने ती गंभीर जखमी झाली होती. हा हल्ला देखील संशयित आरोपी विशाल चंद्रकांत भालेराव, संदीप अहिरे, जय खरात, विकी वाघ यांनी केल्याप्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.